मागील 3 दिवसात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात 2 वाघांचा मृत्यू आढळून आलेला आहे. त्याच्यामध्ये T9 हा मेल वाघ परवा मृत अवस्थेत आपल्याला दिसून आला. जेव्हा आम्ही चौकशी केली, पोस्टमार्टम वगैरे याच्यात आपल्याला त्या गोष्टी निदर्शनास आल्या. त्यानुसार त्याचा मृत्यू हा दुसऱ्या वाघाशी किंवा इतर कार्निव्होरशी फायटिंगमध्ये झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर त्या वाघाशी फाईट इतर वाघाशी झालेली असल्याकारणामुळे आपण पूर्ण जंगलामध्ये कॅमेरा ट्रॅपिंग करून तसेच गस्त वाढवून इतर वाघाचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यात आपल्याला काल T4 वाघिणीच्या एका मेल बछड्याचा मृत्यू झाल्याचं दिसून आलं. अशी त्याचाही मृत्यू हा इतर वाघाच्या झुंजीत झाले असण्याची कालच्या पोस्टमार्टम आणि याच्यात निष्पन्न झाले आहे. या दोघांची फायटिंग झाली असण्याची शक्यता कमी आहे. याच्यासाठी कुठला तरी तिसरा वाघ याच्यासाठी जबाबदार असण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग आणि गस्त वाढवण्यात आलेली आहे. हा नवीन आलेला वाघ सध्या अजून आयडेंटिफिकेशन त्याचं होणे बाकी आहे. जो वाघ कुठल्या भागातून आला आहे किंवा काय हे आपल्याला लवकरच कॅमेरा ट्रॅपच्या साह्याने समजण्यात येईल. T9 हा वाघ जवळपास 11 वर्षाच्या आसपास त्याचं वय असावं आणि जो T4चा बछडा आहे तो जवळपास 2 वर्षाच्या आसपास त्याचं वय आहे. त्याबाबत तपास सुरू आहे. आपण संपूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग करत आहोत. नवीन आलेला वाघ हा वयाने तरुण असण्याची शक्यता आहे आणि झटापटीत त्यालाही इंजुरी झाली असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही गस्त वाढवलेली आहे, जेणेकरून जर हा वाघ जखमी असेल तर त्यानुसार पुढील निर्णय घेण्यात येतील.